शक्तीपीठ मोजणी विरोधात शेतकऱ्यांनी बोंब मारत केला आक्रोश, चौथ्या दिवशी मोजणी रोखली. SANGLI जिल्ह्यामध्ये शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधातील आंदोलन अधिक तीव्र होऊ लागलेलं आहे. तासगाव तालुक्यातील शक्तीपीठाची मोजणी गेल्या 4 दिवसांपासून शेतकऱ्यांनी रोखून धरली आहे. सावळज येथे मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना आक्रमक शेतकऱ्यांनी रोखून धरलंय आणि यावेळेस अधिकाऱ्यांसमोर बोंब मारत शक्तीपीठ महामार्गाच्या समोर बोंब मारत शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीला विरोध दर्शवला आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी SANGLI जिल्ह्यामध्ये गेल्या एक महिन्यांपासून मोजणीची प्रक्रिया राबवण्यात येते आहे. मात्र ठिकठिकाणी शेतकऱ्यांकडून याला विरोध होतो आहे. दिवसेंदिवस हा विरोध वाढत चालला आहे. तासगाव तालुक्यात देखील गेल्या 4 ते 5 दिवसांपासून मोजणी करण्याचा प्रयत्न करण्यात येतो आहे. मात्र आक्रमक शेतकऱ्यांकडून ही मोजणी रोखून धरण्यात येत आहे.
सात बाऱ्यामध्ये हे सगळे शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांचं जमीन द्यायला नकार आहे, शेतकऱ्यांचा जमीन द्यायला नकार आहे आणि त्यामुळं इथं मोजणी करू नये अशी आमची विनंती आहे. शक्तीपीठ महामार्गाला एक इंच सावजमध्ये गावामध्ये कोणालाही द्यायची नाही. हे जेवढे सावजमध्ये शेतकरी आहेत ते सगळे आपल्याबरोबर संघटित आहेत आणि एक इंच जमीन द्यायची नाही असं सगळ्यांनी शेतकऱ्यांनी निर्धार केलेला आहे. आणि नुसता सावजमध्ये नाही, आपल्या सर्वांना माहित आहे की 12 जिल्ह्यातील 370 गावामध्ये हा विरोध आहे. त्यामुळं हा शक्तीपीठ महामार्ग गरज नसताना, एक रत्नागिरी नागपूर आपल्याला माहिती आहे, त्याच्यावर समांतर रस्ता करायची आवश्यकता नसताना या सगळ्या जमिनी उद्ध्वस्त करून हा जो घाट घातलाय निव्वळ भ्रष्टाचार करायसाठी तो करू नये, शासनानं शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करून असं आमची विनंती आहे शासनाकडे सुद्धा. आणि वारंवार आपल्याशी चर्चा झालेली आहे, अगदी MHRDच्या अधिकाऱ्यांची, अनिल गायकवाड साहेबांच्याबरोबर चर्चा झालेली आहे, मुख्यमंत्री साहेबांच्याबरोबर चर्चा झालेली आहे आणि शेतकऱ्यांचा नकार असताना अजिबात त्यामध्ये असंच काय दडपशाही करू नये असं आमच्या हात जोडून तुम्हाला कळकळीची विनंती आहे. शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे यासाठी राज्यभरामध्ये सगळा शेतकरी एकवटला आहे, रस्त्यावरती येऊन संघर्ष करतोय, वावरामध्ये संघर्ष करतोय आणि आमची जमीन द्यायची नाही हे प्रत्येक गावामध्ये मोजणीला आलेल्या अधिकाऱ्यांना ठणकावून सांगतोय. त्याच पद्धतीनं SANGLI जिल्ह्यामध्ये तासगाव तालुक्यातील सावळज गावामध्ये आजचा तिसरा दिवस आहे. 3 दिवस येथील अधिकारी मोजणीसाठी येत आहेत आणि त्यांना शेतकरी रोज सांगतायत की आमची जमीन द्यायची नाही. असं असताना आज तिसऱ्या दिवशी सुद्धा येऊन पोलीस बंदोबस्तामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी मोजण्याचा प्रयत्न करतायत. पण ज्या गट नंबरमध्ये मोजण्याचा प्रयत्न करतायत त्या गट नंबरमध्ये 10-20 शेतकऱ्यांची नावं आहेत आणि त्यामधील एखाद्या शेतकऱ्यांनी जरी संमती दिली तरी त्या बाकीच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या संमती असल्याशिवाय तो गट मोजता येणार नाही, अशा पद्धतीचं आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना सांगून ठेवलेलं आहे. त्यामुळं सगळ्या गट नंबरमध्ये 7 बाऱ्यामध्ये अनेक शेतकऱ्यांची नावं आहेत. त्यामध्ये एखाद्या शेतकऱ्याला कुठेतरी भुलभुलैया करून मोजणी करण्याचा घाट त्यांनी घातलेला असला तर तो आम्ही सर्व शेतकरी एकजुटीने हाणून पाडतोय. कोणत्याही परिस्थितीमध्ये SANGLI जिल्ह्यामध्ये एकही शेतकरी एक इंच जमीन या शक्तीपीठ महामार्गाला देणार नाही अशा पद्धतीचा निर्धार केलेला आहे. तासगाव तालुक्यामध्ये 3-4 ठिकाणाला प्रत्येक गावामध्ये मोजण्या सुरू आहेत, पण कुठेही शेतकरी एकही इंच जमीन द्यायला तयार नाही. त्यामुळं शक्तीपीठ महामार्ग हा रद्द झाला पाहिजे. हा गेली 1.5 वर्ष झालं शेतकरी बाधित शेतकरी ठणकावून शासनाला सांगतोय. याचं कारण आहे SANGLI जिल्ह्यामधून असेल किंवा 12 जिल्ह्यामधून जाणारा रत्नागिरी नागपूर जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्या महामार्गाला ह्या जिल्ह्यातून असेल किंवा इतर जिल्ह्यातून समांतर हा महामार्ग जातोय. त्या महामार्गाचं 6 पदरीचं आक्वेशन तयार असताना नव्यानं ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या जमिनी हडप करणं, या सगळ्या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणं हा जो घाट शासनाने घातलेला आहे तो अत्यंत शेतकऱ्यांना मातीत घालणार आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे हीच भूमिका इथल्या शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. आज सावळमध्ये सगळ्या शेतकऱ्यांनी 3 दिवस वैतागलेल्या शेतकऱ्यांनी अक्षरशः बोंब ठोकली आणि बोंबलून या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही निघून जावा, आमचा अंत पाहू नका, म्हणून आज अक्षरशः शेतकऱ्यांनी बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे.
शक्तीपीठ.